भारतात आणि हिंदू धर्मात महाशिवरात्री हा एक विशेष पवित्र आणि महत्त्वपूर्ण उत्सव मानला जातो. तर महाशिवरात्री का केली जाते याबद्दलची विशेष माहिती जाणून घेण्यासाठी हा संपूर्ण व्हिडिओ नक्की बघा आणि अशाच महत्त्वपूर्ण माहितींसाठी चॅनलला पटकन सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा. महाशिवरात्री रात्र म्हणजे काय, तर या दिवशी शिव आणि शक्ती यांचे मिलन झाले होते. याच दिवशी भगवान शिवशंकर आणि माता पार्वती यांचा शुभ विवाह झाला होता. म्हणूनच या पवित्र मिलनाच्या दिवशी महाशिवरात्री साजरी केली जाते. तर ही महाशिवरात्र शक्ती आणि शिव यांच्या मिलनाची रात्र असते. आणि असे देखील मान्यता आहे की अमृत मिळवण्यासाठी देव आणि दानवांनी समुद्रमंथन केले होते. त्या समुद्रमंथनातून अनेक रत्न बाहेर आले होते. त्यामध्ये गज, उमा, महालक्ष्मी, त्यानंतर कामधेनू, चंद्र, शंख, धनुष्य, पारिजातक आणि एक अमृताने भरलेला घडा, त्याचबरोबर एक विषाने भरलेला घडा देखील आला होता. तर भगवान शिवशंकराने मानवतेचा विचार करून मानवतेच्या बचावासाठी, जगाच्या कल्याणासाठी ते विषाने भरलेल्या घडाचं विष स्वतः भगवान शंकराने प्राशन केले होते. त्यामुळे भगवान शिवशंकराने पूर्णतः निळ्या रंगाचे स्वरूप प्राप्त झाले होते. अशा या भोळ्या शिवशंकराने जीवनाच्या उद्धार करून जगजीवन सुरळीत केले होते, म्हणून देखील महाशिवरात्र साजरी केली जाते. त्याचबरोबर आणखी एक कथा अशी देखील आहे की जेव्हा देवी गंगा पूर्ण ताकदीने स्वर्गातून वेगाने धर्तीवर येत होती, त्यावेळी भगवान शिवशंकराने त्या देवीला स्वतः आपल्या जटामध्ये धारण केले होते आणि तिची तीव्रता कमी केली होती. त्यामुळे गंगा देवीला नंतर त्यांनी पृथ्वीवर सोडले. त्यामुळे देवी गंगा नदीमुळे होणारा विनाश टळला होता. अशा प्रकारे जगाच्या कल्याणासाठी शिवरात्री साजरी केली जाते. तर तुम्ही शिवभक्त असाल तर नक्कीच कमेंटमध्ये हर हर महादेव करा बोला.